नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी कढीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. अर्धी वाटी दही आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे होईल एवढं बेसन, मोहरी, हळद, मीठ आणि हिंग. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान चमचमीत रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण दह्यापासून ताक बनवून घेणार आहोत. मी पटकन होण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच ताक बनवून घेते आहे. तुम्ही रवीनी घुसळून ताक बनवलं तरीही चालेल. मिक्सरमध्ये पटकन असं ताक बनतं, वेळ वाचतो, त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घुसळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये दही घुसळत असताना त्यामध्ये 2 चमचे होईल एवढं बेसन घालून घेणार आहोत. बेसनामुळे तुमची कढी फाटत नाही. बऱ्याचदा कढी केल्यानंतर ती फुटते. जर तुम्ही बेसनाचं पीठ वापरलं तर तुमची कढी फुटणार नाही. आता हे मिक्सरमध्ये घुसळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं ताक बनलेलं आहे. यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी घातलं की तुमचं ताक रेडी होतं. कढी करताना नेहमी स्टीलच्याच भांड्याचा वापर करावा. मी इथे 1 चमचा होईल एवढं तेल तापवून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. आता यामध्ये 1 चमचा होईल एवढं आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, इथे तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी अशी छान तडतडली की त्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. पाव चमचा होईल एवढी हळद घातलेली आहे. तसेच चिमटीभर हिंग. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे ताक बनवलेलं होतं ते ताक घालून घेणार आहोत. ताक बनवतानाच मी त्याच्यामध्ये बेसन घातलं होतं. जर तुम्ही बेसन ताक घुसळताना नसेल घातलं, तुमच्याकडे ताक रेडीच असेल तर तुम्ही बेसनाची पेस्ट करूनही त्यामध्ये घालू शकता. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी तेही पाणी ह्यामध्ये ओतते आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू कढीला उकळी यायला सुरुवात झाली की त्यासोबत कढीला छान पिवळा रंगही येईल. जर तुम्हाला कढी थोडी जाड हवी असेल, घट्ट हवी असेल तर तुम्ही बेसनाचं प्रमाण वाढवू शकता. जर तुम्हाला कढी पातळ आवडत असेल तर तुम्ही इथे 2 चमच्याऐवजी 1 चमचा बेसन वापरलात तरीही चालेल. बेसनामुळे कढी फाटत नाही, परफेक्ट अशी कढी होते. बेसन नसेल तर तुम्ही थोडंसं तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. बऱ्याच ठिकाणी ज्वारीच्याही पिठाचा वापर केला जातो, त्यामुळे अतिशय छान अशी टेस्ट येते कढीला. तसेच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
तसेच इथे आपण थोडीशी साखर घालून घेणार आहोत. दही जर थोडं आंबट असेल, थोडीशी साखर घातली की कढीला खूपच अशी छान टेस्ट येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता.
कढीला छानच अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कढी जास्त वेळी उकळून घ्यायची नाहीये. 2 ते 3 मिनिटात एकदम परफेक्ट अशी कढी शिजून तयार होते. जर तुम्ही जास्त वेळ कढी उकळलीत तर ती फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे 2 ते 3 मिनिटात आपली परफेक्ट अशी कढी खाण्यासाठी पिण्यासाठी रेडी होते. खिचडी भातासोबत किंवा पांढऱ्या भातासोबतही खायला खूप छान अशी होते. बरेच जण चपातीसोबतही सर्व करतात. आजची कढी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही कढी कशासोबत खाता हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.